मोनालिसा भाग 8. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. मोनालिसा तिला जॉब करायचा आहे या विषयावर ऋग्वेदशी बोलली. तिचं बोलून झाल्यावर तो तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. ती मनातच, हे असे काय पाहतायत माझ्याकडे, मी काय चुकीचं बोलली का? नाही, मी तर काही चुकीचं नाही बोलली, मी बरोबरच बोलली. मला जॉब करायचा आहे एवढंच. मग यांना काय झालं? हो किंवा नाही बोलण्यासाठी एवढं एकटक पाहण्याची काय गरज? पण तिला नव्हतं माहिती, तो शांत होऊन तिच्याकडे पाहत असला तरी मनात तो तिचाच विचार करत होता. तिला जसं हवंय तसं वागू द्यायला हवंय मला, नाहीतर अपराधीपणाचं ओझं मनावर ठेवून मला जगावं लागेल. ती नॉर्मल वागताना त्याला दिसत असली तरी त्याला माहीत होतं तिथे त्याच्या घरी तिच्या मनाची घुसमट होत आहे ते. माणूस होता तो, तेवढं त्याला कळत होतं. तिचं स्वातंत्र्य, तिचा हक्क हिरावून नव्हता घेणार तो आता. ती त्याची बायको होती आणि त्याला त्याची चूक उमगली होती. इथून पुढे तिला फक्त आणि फक्त तिला हवंय तसं जगू देणार होता तो. प्रेम नव्हता करत तिच्यावर, पण तिच्याविषयी त्याच्या मनाच्या कोपऱ्यात जागा निर्माण होत चाललेली त्याच्या न कळत. त्यालाही नव्हतं माहिती ते. पण त्याच्या स्वभावानुसार त्याने तिला कोणताच प्रश्न न करता डायरेक्ट बोलला तो, उद्या रेडी राहा माझ्यासोबत ऑफिसमध्ये जाण्यासाठी. ती काहीतरी बोलणार होती तेव्हाच त्याने तिला हाताचा पंजा दाखवून काही बोलू नकोस असा इशारा केला. मग ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली. तो पुन्हा कामाला लागला. त्याचं नाव तिच्यासोबत जोडलं होतं. दुसरा कुठेच जॉब करू देणार नव्हता तो तिला. दुसऱ्या दिवशी ती तयार होऊन बसते ऋग्वेदच्या येण्याची वाट बघत. ऑफिसला जाणार होती ना ती त्याच्यासोबत आज. येतो तो त्याच्या रूममधून खाली हॉलमध्ये. डायनिंग टेबलवर बसून कोणाशी तरी कॉलवर त्याचं बोलणं चालू होतं. त्याचं कॉलवर बोलणं चालू असताना त्याने एक नजर पाहिलं होतं तिच्याकडे. कळलं त्याला तिच्याकडे पाहून ऑफिसला जाण्यासाठीच ती आज छान तयार झाली असावी ते. तो आल्या आल्या त्याच्यासाठी नाश्ता लावण्यात आलेला. त्याने सर्वंटला विचारलं, मॅडमने नाश्ता केला का? तो नाही बोलला. रात्रीसुद्धा तिने त्याच्यासोबत जेवण नव्हतं केलेलं. तो सर्वंटला बोलतो, मॅडमना बोलव नाश्ता करण्यासाठी. ती ऋग्वेदकडे न पाहता दुसऱ्याच दिशेला पाहत होती.
सर्वंट बोलवतो मोनालिसाला. ती नाही नको मला नाश्ता, भूक नाहीये मला बोलते. ऋग्वेद तिला नाश्ता करण्यासाठी फोर्स करत नाही. तो त्याचा नाश्ता करून उठून दरवाजाच्या दिशेने जाऊ लागतो. तो आता घराबाहेर पडणार ते पाहून ती उठते बसल्या जागेवरून. असे काय हे एकटेच चाललेत, मनात स्वतःशीच बोलते ती. मी इथे तयार होऊन बसले यांच्यासोबत जाण्यासाठी. मला साधं विचारलं पण नाही तू येणार आहेस का ऑफिसला असं. आता तिला त्याला आवाज देऊन सांगायचं असतं मी येते तुमच्यासोबत ऑफिसला. पण त्याला आवाज काय द्यायचा, अहो बोलायचं का त्याला, की डायरेक्ट बोलू मी येते तुमच्यासोबत. ती एवढा वेळ विचार करण्यातच गुंतलेली तोपर्यंत तो दारापर्यंत पोचला होता. आता दरवाजातून बाहेरच पडणार होता तो. इकडे हिचं मात्र त्याला कसा आवाज देऊ तेच ठरलं नव्हतं. मग ती मधला मार्ग काढते पटकन. त्याला मोठ्याने सर बोलते. तसंही आज ऑफिसला गेल्यावर तिला त्याला सर बोलावंच लागणार होतं. मग आतापासूनच तिने त्याला सर बोलणं चालू केलं. थांबला तो जागेवरच तिचा आवाज ऐकून. तिच्या सर बोलण्याचं त्याला आश्चर्य वाटलं. पण ठीक आहे मनातच बोलून त्याने तिच्याकडे वळून पाहिलं. तू आवाज दिलास का मला, त्याने विचारलं तिला. ती हो मी ऑफिसला येते तुमच्यासोबत बोलते. तो मुद्दामच त्याला काही लक्षात नाही असं दाखवत होता. हा हा, काल रात्री बोलली होती ना मला तू, सॉरी मी विसरलोच होतो, बोलतो तो तिला. चल माझ्यासोबत ऑफिसला आता. त्याच्या तर सर्वच लक्षात होतं, पण तिने स्वतःहून त्याला सांगावं मी येते तुमच्यासोबत असं वाटत होतं त्याला. आणि तिने सांगितलंही, त्याच्या मनासारखं झालं. तसं मनातल्या मनात खुश म्हणता येणार नाही, पण थोडं बरं वाटलं त्याला. जाते ती त्याच्या बाजूला कारमध्ये बसून ऑफिसला जात. तोपर्यंत तो लॅपटॉपवर काम करत होता. ऑफिस आल्यावर ड्रायव्हरने कारचा डोअर ओपन केला तसा ऋग्वेद सरळ चालायला लागला. तो तिच्याशी एकही शब्द न बोलता चालत होता. ती त्याच्या मागोमाग ऑफिसमध्ये पोहोचली होती. तो त्याच्या केबिनमध्ये जाण्याअगोदर रिसेप्शन काउंटरवर असलेल्या मुलीसोबत काहीतरी बोलला आणि सरळ त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. ती रिसेप्शनवरची मुलगी मोनालिसाला तिच्याजवळ बोलवून घेते. मॅडम, तुमचे डॉक्युमेंट्स द्या बोलते. मोनालिसा तोंडातल्या तोंडात पुटपुटते, डॉक्युमेंट्स, कारण तिच्याजवळ नसतात. मोनालिसा बोलते, मॅडम डॉक्युमेंट्स आता माझ्याजवळ नाही आहेत. रिसेप्शनिस्ट बोलते, डॉक्युमेंट्स नाहीत तर जॉब कोणत्या बेसवर मिळेल तुला?
त्या बयेला कुठे माहिती होतं ती ऑफिसच्या मालकिणीसोबत बोलते ते. रिसेप्शनिस्ट बोलते, बरं ठीक आहे, एज्युकेशन किती झालं आहे तुमचं? मोनालिसाचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं असतं. रिसेप्शनिस्ट बोलते, बस ओनली ग्रॅज्युएशन? ती ऋग्वेदला कॉल करून, सर यांचे फक्त ग्रॅज्युएशन पूर्ण आहे, डॉक्युमेंट्स नाही आणले त्यांनी. ती आणखी काही पुढे बोलण्या अगोदरच ऋग्वेद बोलतो, ठेवून घ्या त्यांना स्टाफमध्ये. रिसेप्शनिस्ट न्यू ऑफिस एम्प्लॉई म्हणून रजिस्टरवर मोनालिसाची साईन घेते. मोनालिसाची जागा दाखवून तिला सर्व समजावून सांगते ती. इकडे ऋग्वेद ऑफिसमध्ये लाईव्ह कॅमेऱ्यात सर्व पाहत होता. मोनालिसा नवीन असते ऑफिसमध्ये. जवळजवळ 15 ते 20 दिवस झाले असतील तिला ऑफिस जॉईन करून आता. मोनालिसाला ऑफिसमधून मोबाईल देण्यात आलेला. येता जाताना ती ऋग्वेदसोबत असायची. पण ऑफिसमध्ये कोणाला माहिती नव्हतं मोनालिसा ऋग्वेद सरांची वाईफ आहे ते. त्यांनी तिची कोणालाच तशी ओळख करून दिली नव्हती. म्हणून तिने तिच्या नावामागे त्याचं नाव न लावता मानसीच्या वडिलांचं नाव लावलेलं, जे वडील म्हणून त्यांनी तिला दिलं होतं. त्यामुळे ऑफिसमध्ये कोणालाच माहिती नव्हतं मोनालिसा ऋग्वेद सरांची बायको आहे ते. मोनालिसाच्या सिनियर ऑफिसमध्ये होत्या त्या जळायच्या मोनालिसावर. आम्ही तर इंटरव्ह्यूवर इंटरव्ह्यू देऊन इथे लागलो आणि ही कोण आले मोठी महाराणी, हिचा इंटरव्ह्यू न घेता हिचं थोबाड पाहून हिला जॉब दिला वाटतं. ऑफिस स्टाफमध्ये चर्चा रंगू लागलेल्या. सिनियर स्टाफ मोनालिसाकडून जास्त काम करून घ्यायच्या. मोनालिसाला कळत होतं सगळं, सिनियर स्टाफ मुद्दामच मोनालिसाला परेशान करत आहे ते. अशाने मोनालिसा जॉब सोडून कंटाळून निघून जाईल असं वाटलं असेल त्यांना. पण मोनालिसा जॉबवर टिकून होती. म्हणून त्यांनी मोनालिसाला आणखीन त्रास देण्याचं ठरवलं. 2 दिवसानंतर कॉन्फरन्स हॉलमध्ये ऋग्वेद स्वतः प्रेझेंटेशन देणार होता. त्याचीच आता ऑफिसमध्ये तयारी चालू होती. सर्व स्टाफकडून माहिती मागवलेली. स्टाफ चांगलाच कामाला लागला होता. मोनालिसा पण 2 दिवस खूप काम करून ऑफिसमध्ये लॅपटॉपसमोर डोळे ताणून फारच थकून गेलेली. आज नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर दोघेजण बसलेले असताना त्याने पाहिलं तिच्याकडे. त्याला ती फारच थकलेली दिसत होती. तो बोलतो, आराम कर आज तू घरी. आजपासून उद्यापासून ये ऑफिसला.
तू खूप थकलेली दिसतेस. मोनालिसाला स्वतःविषयी माहिती असतं ती थकलेली आहे ते. पण यांना कसं कळलं आज मी थकली आहे ते? यांना जादू येते की काय? ती मनातच विचार करत असतानाच तो पुन्हा बोलतो, मला जादू नाही येत. तुझा चेहरा खूप थकलेला दिसतोय म्हणून बोलतोय, आजचा दिवस आराम कर तू. ती स्वतःशीच अरे देवा, यांना मनातलं पण कळतं की काय बोलते. तो निघतो ऑफिसला जाण्यासाठी, तशी ती पण त्याच्या पाठोपाठ जाऊन कारमध्ये बसते. तो जास्त काही न बोलता तिला हवं तसं वागून देतो. आज ऑफिसमध्ये मोठं डील साईन होणार होतं. त्याविषयी स्वतः प्रेझेंटेशन देणार होता ऋग्वेद त्याच्या रेसमध्ये असणाऱ्या बिझनेसमॅन समोर. त्याच्या प्रेझेंटेशनवर सर्व काही डिपेंड होतं, डील आज कोणाला मिळेल ते. तो एकटाच प्रेझेंटेशन प्रेझेंट करणार नव्हता तर बाकी बिझनेसमॅन पण प्रेझेंटेशन प्रेझेंट करणार होते. प्रेझेंटेशन हॉलमध्ये सर्वात पुढे सर्व बिझनेसमॅन बसलेले, त्यांच्या मागे ऑफिस स्टाफ, त्यामध्ये पण पुढे सिनियर मागे ज्युनियर असं होतं. मोनालिसा तर सर्वात शेवटी होती. ऋग्वेदच्या ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन असतं त्यामुळे तो सर्व अरेंजमेंट झाल्यावर येतो. तो येऊन त्याच्या जागेवर बसतो. प्रेझेंटेशन चालू होतं. काही बिझनेसमॅनचे प्रेझेंटेशन बाकी असतात, पण त्या अगोदरच लंच ब्रेक झालेला. बाकी असलेले प्रेझेंटेशन लंच ब्रेक नंतर होणार होते. मोनालिसाचा आता खूपच अस्वस्थपणा वाढत चाललेला. तिला आज जो त्रास होत होता तो कधीच यापूर्वी तिला झाला नव्हता. लंचमध्ये टिफिन खाण्याची इच्छा नव्हती होत तिची, तरी पण तिने दोन घास खाण्यासाठी टिफिन ओपन केला, पण नकोच वाटलं तिला. तिने टिफिन बंद करून तसाच पुन्हा बॅगमध्ये भरून ठेवला. 2-3 घोट पाणी पिलं आणि टेबलवर डोकं ठेवून शांत बसलेली. तिला झोप लागते बसल्या जागेवरच. लंच ब्रेक संपला. सर्वजण आता कॉन्फरन्स हॉलमध्ये जाऊ लागले. रिसेप्शनिस्ट पाहते मोनालिसाला ती टेबलवर डोकं ठेवून झोपलेली ते. ती मोनालिसाला आवाज देऊन उठवते. रिसेप्शनिस्टला समोर पाहून मोनालिसा खूप घाबरते, ऑफिसमध्ये तिला झोप लागलेली म्हणून. रिसेप्शनिस्ट थोडं रागवत बोलते, कॉन्फरन्स हॉलमध्ये जा, सर्व गेलेत तिकडे. मोनालिसा हो म्हणून पटकन जाऊ लागते तिकडून. तिच्या आजूबाजूच्या स्टाफने पाहिलेलं असतं मोनालिसाला, पण मुद्दाम उठवलं नव्हतं तिला त्यांनी. आता मोनालिसाला आलेलं पाहून त्या दोघी तिघी कुजबुजू लागतात, ए समोर पहा, आली ती.
त्यातील एक जण मोनालिसाची खुर्ची तिच्या खुर्चीत टाकून दोन खुर्चीमध्ये बसते पटकन. मोनालिसा येऊन पाहते तर तिची खुर्ची गायब असते. ती इकडे तिकडे पाहते तर कुठेच तिच्यासाठी रिकामी खुर्ची नसते. सर्वजण बसलेले असतात. त्या तिघी एकमेकींकडे पाहून गालात हसत असतात. मोनालिसा पिऊनला सांगणार होती तिच्यासाठी खुर्ची आणायला, पण तिला कॉन्फरन्स हॉलमध्ये यायला लेट झालेलं आणि आता प्रेझेंटेशन चालू होणार होतं. ऋग्वेद पण येऊन खूप पुढे त्याच्या जागेवर बसलेला. तो तिला ती उभी असल्यामुळे दिसत होता, पण त्याचं लक्ष एवढ्या मागे नव्हतं तिच्याकडे आणि तसंही तो आज प्रेझेंटेशनच्या विचारात खूपच बिझी होता. त्याने पाहिलं असतं ती उभी आहे तर कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्याने तिला हेल्प केली असती. ती उभी असते. खूप वेळ झाला. आफ्टर लंच नंतर दोन प्रेझेंटेशन झालेली आणि आता तिसरे आणि शेवटचे ऋग्वेदचे प्रेझेंटेशन असते. तो प्रेझेंटेशनसाठी उभा राहतो. तो संपूर्ण नजर त्याची कॉन्फरन्स हॉलमधून फिरवत असताना त्याला ती समोर उभी दिसते आणि एवढ्या दुरूनही दोघांची नजरानजर झाल्यासारखं दोघांना जाणवतं. ऋग्वेदला खूप राग येतो ती उभी होती म्हणून. तो मनात अशी उभी का आहे ही विचार करत असतो. पण तेवढ्यात त्याच्या कानावर सर सुरू करताय ना प्रेझेंटेशन? तसा तो त्याचं लक्ष प्रेझेंटेशनवर केंद्रित करतो. प्रेझेंटेशन पूर्ण झाल्यानंतर तो मागे मोनालिसाकडे पाहतो. ती उभी होती आणि तिच्या डोक्यावर जमा होणारा घाम ती सतत पुसत होती. तो मनातच, हिला आज काय होतंय, खूपच चेहरा उतरला हिचा, किती अस्वस्थ वाटत आहे मला ही. ऋग्वेदला सर्व तिथे उपस्थित असणारे वा सर, खूपच छान, नाईस प्रेझेंटेशन प्रेझेंट केले तुम्ही बोलून ऋग्वेदचं कौतुक करत होते. तो त्यांना thank you म्हणून स्माईल देत होता, पण लक्ष सर्व तिच्यावर होतं. त्यालाही कळत नव्हतं त्याचं लक्ष तिच्याकडे एवढं का ओढलं जातंय ते. त्याच्या मनालाही तो विचार शिवत नव्हता. ते नावालाच नवरा बायको होते. नवरा बायकोच्या नात्यात असणारा एकमेकांविषयी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी अशा भावभावना अजिबात नव्हत्या त्यांच्यात. मग आता हे काय होत होतं ऋग्वेदला? त्याचं लक्ष तिच्यावर जात होतं. त्याच्या मनात तिचाच विचार चालू होता. आता तर तो पुरता हादरून गेला. ती त्याच्यासमोर काही अंतरावरती धडकन जमिनीवर पडली होती.
ती पडली, पण याच्या हृदयाच्या ठोक्याची गती खूपच वाढलेली. त्याचं हृदय धगधग धगधग करून उड्या मारायला लागलेलं. तो एवढ्या सर्व लोकांसमोरून तिच्याकडे धावला. पटकन तिला दोन हातांवर उचलला आणि सरळ त्याच्या केबिनमध्ये घेऊन गेला. सर्व स्टाफ मात्र त्याच्याकडे आवासून पाहत विचार करत राहिला. आपल्या कंपनीचा सर्वेसर्वा, कंपनीचा ओनर, आपला बॉस एका मामूली एम्प्लॉईला स्वतःच्या दोन हातावर उचलून त्याच्या ऑफिस केबिनमध्ये घेऊन कसा काय जाऊ शकतो? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.